गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 135वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 134व्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांची उत्पत्ती कशा प्रकारे होते व त्रिगुणांचे कार्य कसे होते याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 135व्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांचा स्वभाव कसा आहे, सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांचा स्वभाव मनुष्याच्या जीवनावर कसा होतो आणि त्याचा प्रभाव पडल्यामुळे मनुष्याचा व्यवहार कसा होतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या 135व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अतिपवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी करून परिपूर्ण यशस्वी जीवन जगण्यासाठी त्याला मार्गदर्शन करत आहेत. आपल्या गुरूंचे मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न व समाधानी होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाशी परत संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी तुला त्रिगुणांची उत्पत्ती कशी होते, त्रिगुणांचा प्रभाव आणि कार्य मनुष्याच्या जीवनावर कसा होतो हे समजावून सांगितले. आता मी तुला त्रिगुणांचा स्वभाव कसा असतो, या तीन गुणामुळे मनुष्याचे जीवन सुरुवातीपासून अगदी शेवटच्या श्वासापर्यंत कसे व्यतीत होते हे समजावून सांगतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, त्रिगुणामधील पहिला गुण सत्वगुण याचा स्वभाव आधी समजून घे. जो मनुष्य सत्वगुणी असतो तो सत्वगुणाच्या आधारे जीवन जगत असतो. हा सत्वगुण ज्ञानग्रही आणि उपद्रवरहित असतो. सत्वगुण विषय सुखाच्या आणि ज्ञानाच्या आसक्तीने बांधलेला असतो. सत्वगुणाला ज्ञानाचा आणि विषय सुखाचा अभिमान झालेला असतो आणि हा सत्वगुण अशा प्रकारे मनुष्याच्या शरीरामध्ये असलेल्या जीवात्म्याला बांधतो. सत्वगुण जीवात्म्याला सुखामध्ये, आनंदामध्ये गुंतवतो आणि तो रजोगुण आणि तमोगुणावर वरचढ होतो. सर्व इंद्रियांमध्ये म्हणजेच ज्ञानेंद्रियामध्ये आणि कर्मेंद्रियामध्ये जेव्हा सजगता निर्माण होते, जागरूकता निर्माण होते, चैतन्य ऊर्जा संपूर्णपणे निर्माण होते, बोधशक्ती उत्पन्न होते, तेव्हा समजावे की त्या मनुष्यामध्ये सत्वगुण जास्त वाढलेला आहे, सत्वगुण जास्त सक्रिय आहे. सत्वगुण वाढलेला असताना जर एखाद्या मनुष्याचा मृत्यू झाला तर तो मनुष्य वरच्या योनीत म्हणजेच वरच्या लोकात, स्वर्ग लोकात त्याचा पुनर्जन्म होतो आणि तो मनुष्य सुख दुःखाच्या चक्रातून नेहमीसाठी मुक्त होतो आणि परमानंदी जीवन जगतो. अर्जुना, आता रजोगुणाचा स्वभाव समजून घे. रजोगुण अभिलाषा, आसक्ती यामधून उत्पन्न होतो. जीवात्म्याला कामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी कर्माच्या आसक्तीने हा रजोगुण जीवात्म्याला बांधून टाकतो. कर्मामध्ये नेहमी प्रवृत्त राहणे हा रजोगुणाचा स्वभाव आहे. हा रजोगुण सत्वगुण आणि तमोगुणावर वरचढ होतो. अर्जुना, सांसारिक प्रयत्न, लालचीपणा, लालसा आणि मनाची चंचलता रजोगुणाला जास्त सक्रिय करतो आणि अशा मनुष्याच्या जीवनामध्ये रजोगुण जास्त सक्रिय झाला आहे असे तू नक्की समज अर्जुना. अर्जुना, जो मनुष्य रजोगुणात जास्त सक्रिय झालेला असतो, मृत्यूनंतर कर्मामध्ये नेहमी आसक्त असलेल्या मनुष्य योनीमध्येच परत त्या मनुष्याचा जन्म होतो. अर्जुना, असा हा मनुष्य नेहमी सुख आणि दुःखाच्या चक्रामध्ये अडकतो आणि पुनरपि जन्मम पुनरपि मरणम म्हणजेच परत परत मनुष्य जन्म मिळवतो आणि सुख दुःखाच्या चक्रात अडकतो. रजोगुणाचे फळ आहे दुःख, दुःख आणि दुःख. सत्वगुणाचे फळ आहे सुख, आनंद, ज्ञान आणि वैराग्य. कारण सत्वगुणाच्या आधारे केलेले कर्म हे सात्विक कर्म असते आणि त्याचे फळ देखील सात्विक म्हणजे सुख, आनंद, ज्ञान आणि वैराग्य असते. आत्ता सांगितलेल्या रजोगुणाचे फळ म्हणजे फक्त आणि फक्त दुःख असते. अर्जुना, हा रजोगुण आत्ता मी तुला सांगितला, आता तू तमोगुण याचा स्वभाव समजून घे. मोह, आसक्ती, अज्ञानामुळे उत्पन्न होणारा गुण म्हणजे तमोगुण. तमोगुण प्रमादाला प्रवृत्त करतो. प्रमाद म्हणजे जीवनातील कर्तव्य कर्म, जबाबदाऱ्या न पार पाडणे, निरर्थक कर्म करणे, निष्काळजीपणाने जीवन जगणे, आळशीपणा निर्माण करणे. निरर्थक कर्म करणारा तमोगुणी मनुष्य अशा प्रकारे प्रवृत्त होतो. तमोगुण सत्व आणि रजोगुणांना दाबतो. जेव्हा तमोगुण एखाद्या मनुष्याच्या जीवनामध्ये वाढलेला असतो, तो मनुष्य, ती स्त्री अविवेकाने जीवन जगत असते, कर्तव्यांची, जबाबदाऱ्यांची टाळाटाळ करत असते. तो मनुष्य, ती स्त्री सदैव उपद्रव निर्माण करत असते, प्रमादाला प्राधान्य देत असते. निद्रा, आळशीपणा आणि मोहिनी हे तमोगुणाचे लक्षण आहेत. आणि अशा मनुष्यामध्ये जेव्हा हे सर्व लक्षणे दिसतात तेव्हा त्या मनुष्याच्या जीवनावर तमोगुणाचा जास्त प्रभाव आहे असे तू नक्की समज अर्जुना. मृत्यूनंतर तमोगुणी मनुष्य किडा, मुंगी, कीटक आणि इतर हिंस्र प्राण्यांच्या योनीत जन्माला जातो. या मूढ योनीमध्ये हा तमोगुणी मनुष्य किंवा ती तमोगुणी स्त्री परत जन्म घेते.
अर्जुना, तमोगुणाचा फळ म्हणजे प्रत्येक जन्मात दुःख, दुःख आणि दुःख हा तमोगुणाचा स्वभाव आहे. सत्वगुणाचा, रजोगुणाचा आणि तमोगुणाचा स्वभाव मी तुला समजून सांगितला. यात सर्वश्रेष्ठ गुण म्हणजे सत्वगुण आहे, मध्यम प्रतीचा गुण म्हणजे रजोगुण आहे आणि निकृष्ट दर्जाचा पशु समान कनिष्ठ गुण म्हणजे तमोगुण आहे. अर्जुना, प्रत्येक मनुष्याच्या जीवात्म्याच्या आसपास हे तीनही गुण सक्रिय असतात, पण ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये सत्वगुण जास्त सक्रिय असतो तो सुखी, आनंदी, ज्ञानी, विवेकी होण्याचा प्रयत्न करतो. रजोगुणी मनुष्य सतत मरकटासारखा, माकडासारखा एका कर्मातून दुसऱ्या कर्मावर उड्या मारत असतो आणि कधीही स्वस्थ बसत नाही. तर तमोगुणाचा प्रभाव ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये जास्त आहे तो मनुष्य पशु समान अविवेकी, आळशी जीवन जगत असतो. अर्जुना, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये सत्वगुण जास्त सक्रिय असतो तो मनुष्य आनंदाची, सुखाची भावना स्वतः निर्माण करू शकतो. रजोगुणाचा मनुष्य स्वतःचा आनंद इतर परिस्थितीवर, बाह्य परिस्थितीवर, बाह्य ठिकाणी, बाह्य वस्तूवर आणि बाह्य व्यक्तीवर सतत ठेवतो. तर तमोगुणाचा मनुष्याला सुख, आनंद, विवेक, स्थिरता, शांतता हे म्हणजे काय हे कधी माहीतच नसते. कारण तमोगुणी मनुष्य सतत उपद्रव निर्माण करत असतो. अर्जुना, सत्वगुणी मनुष्य शांत, स्थिर, आनंदी, समाधानी, विवेकी, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, निरोगी जीवन जगतो. पण रजोगुणी आणि तमोगुणी मनुष्य हे सदैव अस्वस्थ, अस्थिर आणि पशु समान जीवन जगतात. अर्जुना, रजोगुणी मनुष्याला सतत विषयाचा आनंद घेण्यासाठी कर्म करायचे असते. अर्जुना, पण ह्या तीनही गुणांच्या पलीकडे जाऊन जो मनुष्य शुद्ध सत्व गुणात स्थित होतो तो मनुष्य माझा परमभक्त होतो, माझा परमशिष्य होतो आणि तो नित्य नूतनपणे परमानंदात प्रत्येक क्षण व्यतीत करतो. असा हा माझा ज्ञानी शुद्ध दुर्मिळ परमभक्त असतो. अर्जुना, अर्जुना, तू देखील शुद्ध सत्व गुणात स्थित झालेला त्या परमभक्ताप्रमाणे, त्या परमशिष्याप्रमाणे आहेस अर्जुना. त्या परमभक्ताप्रमाणे, परमशिष्याप्रमाणे तू देखील तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे तुझे कर्म म्हणजेच युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म कर अर्जुना. कर्म करताना कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा साधा विचार देखील करू नकोस. कर्म संपूर्ण झाल्यानंतर म्हणजे हे युद्ध कर्म सफल संपूर्ण झाल्यानंतर त्याचे आलेले कर्मफळ आणि त्याचा कर्तेपणा तू माझ्या चरणी अर्पण कर अर्जुना. आणि अंतर्बाह्य त्या शुद्ध सत्वगुणी मनुष्याप्रमाणे तू परत एकदा स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त जीवन जग अर्जुना. अर्जुना, तू काही क्षणासाठी या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दयनीय आणि शोकाच्या अवस्थेमध्ये बुडालेला होतास, कारण तुझ्या भावनांनी तुझ्या बुद्धीचे अपहरण केले होते. पण तू आता हळूहळू त्यातून संपूर्णपणे बाहेर पडताना स्पष्ट दिसत आहेस अर्जुना. तू तुझे कर्म त्या शुद्ध सत्वगुणी मनुष्याप्रमाणे सद्बुद्धीच्या, सात्विकतेच्या आधारे कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहे की जो मनुष्य या तीनही गुणांच्या पलीकडे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीनही गुणांच्या पलीकडे असलेल्या शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित होण्याचा प्रयत्न करतो, तो मनुष्य त्या द्वापार युगातील अर्जुनाप्रमाणे अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र, निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त जीवन जगून भगवंताच्या कृपेमध्ये, गुरूंच्या आशीर्वादाच्या आधारे परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो. हा संदेश, हा विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनासमोर, आजच्या सामान्य माणसासमोर ठेवत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 136व्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांची बंधने कोणती असतात, सत्वगुणाची बंधने कोणती आहेत, रजोगुणाची बंधने कोणती आहेत आणि तमोगुणाची बंधने कोणती आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण उद्याच्या 136व्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.